नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या दैनंदिन राशी भविष्यात. आजचा दिवस काही राशींसाठी अतिशय शुभ ठरणार आहे, तर काहींनी थोडी सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. विशेषतः Meṣ, Mithun, Tula आणि Makara राशींसाठी आज काही अनपेक्षित बदल होण्याची शक्यता आहे. चला तर पाहूया आजचे संपूर्ण DinVishes आणि राशी भविष्य. DinVishes अथवा पंचांग पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस सोमवार. तारीख पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस सोमवार. तिथी आश्विन मास कृष्णपक्ष नवमी तिथी. नक्षत्र मृगशीर्ष नक्षत्र सकाळी दहा वाजून बारा मिनिटांपर्यंत. योग सिद्धियोग सुरू आहे. अभिजित मुहूर्त अकरा वाजून अडतीस मिनिटे ते बारा वाजून सदतीस मिनिटे. राहुकाळ सकाळी सात वाजून एकोणपन्नास मिनिटे ते नऊ वाजून वीस मिनिटे. Meṣ राशी करिअर राशी भविष्य. समाजात वाढेल मान सन्मान. समाजात वाढेल मान सन्मान. नोकरी आणि व्यापाराच्या बाबतीत आजचा दिवस तुमच्यासाठी अनुकूल राहील. बिझनेसमध्ये एखादी महत्त्वाची डील फायनल होऊ शकते, ज्यामुळे मन प्रसन्न होईल. समाजात मानसन्मान वाढेल आणि भौतिक सुखातही वाढ होईल. आर्थिक बाबतीत तुम्हाला नफा मिळेल आणि गुंतवणुकीतूनही फायदा होईल. कुटुंबाचे वातावरण आनंदी राहील. Vr̥ṣabha राशी करिअर राशी भविष्य. योजना होतील यशस्वी. व्यवसायाच्या क्षेत्रात तुम्ही नवीन योजना आखू शकता आणि कामकाजासाठी एखाद्या प्रवासाला जावे लागू शकते. जर एखाद्या कायदेशीर प्रकरणात अडकल्या असाल तर आता त्यात यश मिळू शकते. स्थानांतरणाची योजना यशस्वी राहील आणि पराक्रमात वाढ होईल. नोकरी करणाऱ्यांना कार्यक्षेत्रात अनुकूल वातावरण मिळेल आणि सहकाऱ्यांचा संपूर्ण सहयोग मिळेल. Mithun राशी करिअर राशी भविष्य. सृजनशील कार्यांत रुची. कार्यक्षेत्रात तुम्ही सृजनशील कामांमध्ये अधिक रस दाखवाल आणि त्याच्याशी संबंधित कामे पूर्ण करण्यात व्यस्त राहाल. तुम्हाला तुमच्या आवडीचे कामे मिळतील, ज्यामुळे मूड चांगला राहील आणि तणावही कमी होईल. व्यापारात नवीन योजना सुचतील आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मदतीने लाभ मिळेल. Karka राशी करिअर राशी भविष्य. सहकार्यांचा मिळेल सहयोग. आजचा दिवस अनुकूल राहील. कार्यक्षेत्रात जी कामे मेहनतीने आणि मनापासून कराल त्यात यश मिळेल. अपूर्ण कामे वेळेत पूर्ण होतील आणि कामकाजाशी संबंधित महत्त्वपूर्ण चर्चा होऊ शकतात. नोकरी करणाऱ्यांना ऑफिसमध्ये अपेक्षित वातावरण मिळेल. सहकाऱ्यांचा सहयोग लाभेल आणि जीवनसाथीसोबत चांगला वेळ घालवाल. Singh राशी करिअर राशी भविष्य. कार्यक्षेत्रात रहा सतर्क. कामाच्या कारणाने तुम्ही पूर्णवेळ व्यस्त राहाल, पण वरिष्ठ अधिकारी किंवा विरोधक तुमच्या कामात अडथळा आणू शकतात. त्यामुळे धैर्य आणि सतर्कतेने प्रत्येक काम करा. नोकरी करणाऱ्यांचा दिवस मिश्र राहील. विचारपूर्वक गुंतवणूक केल्यास फायदा मिळू शकतो.
Kanya राशी करिअर राशी भविष्य. वादविवादांपासून दूर रहा. कार्यक्षेत्रात बोलताना विचारपूर्वक बोला, नाहीतर गैरसमज होऊ शकतो. आसपासच्या लोकांची वाद टाळा, अन्यथा अडचण निर्माण होऊ शकते. आत्मविश्वास आणि संयम ठेवल्यास प्रोजेक्टमध्ये फायदा होईल. वेळेनुसार परिस्थिती सुधारेल आणि तणाव कमी होईल.
Tula राशी करिअर राशी भविष्य, नवीन प्रोजेक्ट सुरू होईल. आर्थिक बाबतीत आजचा दिवस लाभदायक राहील. कार्यक्षेत्रात जर एखादा वाद किंवा समस्या सुरू असेल तर आता ती दूर होईल, त्यामुळे ताण कमी होईल. व्यापाराच्या बाबतीत नवीन प्रोजेक्ट सुरू होऊ शकतो आणि गुंतवणुकीतून फायदा होईल. मात्र जमिनीशी संबंधित कामात अडचणी येऊ शकतात. Vr̥ścika राशी करिअर राशी भविष्य, दिवसभर लाभाचे संधी. आजचा दिवस उत्तम राहील. कार्यक्षेत्रात तुम्हाला दिवसभर नफा कमावण्याच्या संधी मिळतील, मात्र त्यासाठी प्रयत्नशील राहणे आवश्यक आहे. नोकरी करणाऱ्यांना बदलांमधून फायदा होईल. व्यापारात नवीन काही केले तर भविष्यात मुनाफा मिळू शकतो, त्यामुळे व्यवसाय विस्तारेल आणि कुटुंबात शांती राहील. Dhanu राशी करिअर राशी भविष्य, मिश्रता फलदायी दिवस. कार्यक्षेत्रात काही बाबतीत सावधगिरी आवश्यक आहे, अन्यथा अडचणी येऊ शकतात. बिझनेसमध्ये जर थोडासा धोका घेतला तर मोठा फायदा मिळू शकतो. व्यापारात नवीन काम सुरू करू शकता. आर्थिक बाबतीत थोडी पैशांची गरज भासू शकते. मकर राशी करिअर राशी भविष्य, भागीदारीतून लाभ. कामकाजात आजचा दिवस सामान्य राहील. व्यापारात भागीदारीतून फायदा होईल. आर्थिक बाबतीत विचारपूर्वक निर्णय घ्या. घाई केल्यास काम बिघडू शकते. कार्यक्षेत्रात शिस्त पाळल्यास परिस्थिती स्थिर राहील. मात्र अनेक कामे एकाच वेळी हातात आल्यास गोंधळ होऊ शकतो. Kumbha राशी करिअर राशी भविष्य, घाईघाईत निर्णय घेऊ नका. हवामान बदलामुळे आरोग्यावर परिणाम होऊ शकतो, त्यामुळे कामात मन कमी लागेल आणि सुस्ती येईल. मात्र व्यापाऱ्यांना कमी प्रयत्नात अधिक नफा मिळण्याची शक्यता आहे. पण कोणताही निर्णय घाईत घेऊ नका, अन्यथा नुकसान होऊ शकते. विचारपूर्वक निर्णय घेणे आवश्यक आहे. मीन राशी करिअर राशी भविष्य, व्यवसायात यश. आजचा दिवस लाभदायक राहील. व्यापारात थोडासा धोका घेतल्यास चांगले परिणाम मिळतील. कार्यक्षेत्रात अडचणींवर तुम्ही बुद्धीने मात कराल आणि प्रोजेक्ट यशस्वी कराल. व्यवसायातही यश मिळेल आणि ताण कमी होईल. कुटुंबाचे वातावरण आनंदी राहील.